नमस्कार मित्रांनो, Farmer Subsidy शेतकऱ्याला प्रोत्साहनपर अनुदानासाठी स्पेशल ड्राइव्ह घ्या. नियमित कर्ज फेडणाऱ्या प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मिळण्यासाठी, प्रोत्साहनपर अनुदान मिळण्यासाठी स्पेशल ड्राइव्ह घ्या. एकही पात्र शेतकरी अनुदानापासून वंचित राहता कामा नये, असे निर्देश महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी येथे दिले. जिल्ह्यातील विविध कामांचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार तारीख एकोणतीस दुपारी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी उपस्थित होते. अतिवृष्टी अनुदान वितरण कार्यवाही व पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा पालकमंत्री श्री विखे पाटील यांनी घेतला. प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्याला भरपाई मिळाली पाहिजे. पंचनामा प्रक्रियेत सहकार्य न करणाऱ्या तसेच कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. प्रोत्साहनपर अनुदान प्रत्येक पात्र व्यक्तीला मिळण्यासाठी स्वतंत्र ड्राईव्ह घेऊन कालमर्यादेत कार्यवाही करावी, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. ते म्हणाले की जिल्ह्यात आवश्यक तेथे पांदन रस्ते निर्माण होण्यासाठी मोहीम स्तरावर कामे करावी. पाणंद रस्ते, शिवरस्त्यांबाबत कारवाई करताना महसूल खात्याने पोलीस बंदोबस्ताची मागणी केली तर तो वेळेत मिळाला पाहिजे. बंदोबस्त पुरवण्याचे अधिकार पोलीस निरीक्षकांना असावेत. जिल्हा कार्यालयाकडे प्रत्येक वेळी परवानगीसाठी फाईल पाठवण्याची गरज पडू नये, जेणेकरून कार्यवाहीला गती येईल. वाळू धोरणाची अंमलबजावणी प्रभावी प्रभावीपणे करावी. लिलाव प्रक्रिया राबवताना जी एस टी आदी सर्व बाबी सुस्पष्ट असाव्यात व नियमांचे काटेकोर पालन व्हावे. आता प्रत्येक महाविद्यालयात सेतू केंद्र निर्माण करण्याचा निर्णय घेतला असून विद्यार्थ्यांना आवश्यक कागदपत्रे तेथेच उपलब्ध होणार आहेत.
ई क्लास जमिनीवरील अतिक्रमणे काढण्याबाबत जिल्हा परिषदेने कार्यवाही करावी, असे निर्देश त्यांनी दिले. पुढील बैठक जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.